आज आपण अंड्याचा एक भन्नाट पदार्थ करणार आहोत, जो आजवर कोणीही केला नसेल असा पदार्थ आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. तर आपण रेसिपीसाठी लागणारी तयारी करूया. सर्वात पहिले आपण रेसिपीसाठी टमाट्याची प्युरी करूया. तर एक मोठा टमाटा असा आकारात कापून घेतलेला आहे. त्यामध्ये घालूया 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीची पेस्ट तयार झाली. आता कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचं 1 चमचा आपल्याला जिरे. जिरे छान आपले फुलले की आपल्याला यामध्ये खडे मसाले घालायचे. 2 ते 3 तमालपत्र घालायचे, 3 लवंग, 3 मिरे, 2 ते 3 तुकडे दालचिनीचे घालायचे आणि अर्धा चक्रीफूल घालून हे खडे मसाले छान आपल्याला अर्धा मिनिटासाठी तेलामध्ये परतवून घ्यायचे. आता खडे मसाले जिरे छान असे परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण 2 मोठे बारीक चिरलेले कांदा घालायचा. कांदा घालत असताना बारीक चिरून घाला. आता हा कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत मंद गॅसवर 2 ते 3 मिनिट छान परतवून घ्यायचा आहे. तर 3 मिनिटानंतर बघा कांदा हलका गुलाबी रंगावर आलेला आहे. आता यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली होती ती आपण यामध्ये घालायची आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर हे बघा टोमॅटोच्या प्युरीला छान तेल सुटले. आता यामध्ये घालायचे सुके मसाले. तर सर्वात पहिले आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, अर्धा चमचा धना पावडर घालायची, पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून याला पुन्हा आपण छान परतवून घेऊया. आता हे मसाले परतवत असताना आपल्याला गॅस मात्र मोठा करायचा नाही, मंद गॅसवर आपल्याला हे मसाले टोमॅटोच्या प्युरीमध्ये छान परतवून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी तेलाचा वापर केला आहे, हवं तर तुम्ही बटर सुद्धा या ठिकाणी वापरू शकता, त्याने सुद्धा या रेसिपीला चव खूप छान येते. ही रेसिपी तुम्ही अगदी 10 ते 15 मिनिटात सुद्धा बनवू शकता. तर आपले मसाले टोमॅटोच्या प्युरीमध्ये छान परतून झाले. आता यामध्ये आपण 2 चमचे पाणी घालायचे आणि पुन्हा आपण हे पाणी मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून मसाले आपले हे करपणार नाही. तर 2 मिनिटांनंतर बघा मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे, छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप कोमट पाणी घालायचे. पाणी घालत असताना आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचे आहे, थंड पाणी घालू नका. गरम पाणी घालून याला छान मिक्स करून घ्यायचे आणि मंद गॅसवर याला छान अशी उकळी काढून घेऊया.
तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. म्हणजे आपल्याला अंडी लागणार आहे. तर अंडी आपण एका
वाटीमध्ये फोडून घेऊया. तर या ठिकाणी मी स्टीमर ठेवलेले आहे, त्यावर अशी जाळी ठेवते आणि अशा पद्धतीने मी 5 वाटे घेतलेल्या आहेत. वाटीमध्ये प्रत्येकी अंडा आपल्याला एक एक फोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही अंडा करी करून बघा, खूपच छान लागते.
अगदी तुम्ही घाईच्या वेळेत सुद्धा 10 मिनिटात ही रेसिपी बनवू शकता. चवीला सुद्धा अप्रतिम लागते, भन्नाट लागते.
अशाच पद्धतीने सर्व अंडी आपण या वाटीमध्ये फोडून घेऊया.
तर सर्व अंडी मी वाटीमध्ये फोडून घेतलेली आहे. आता हे अंडी आपल्या या चाळणीवर ठेवायची. सर्व अंडी आपण या चाळणीवर ठेवून घेऊया आणि झाकण लावून याला 10 ते 15 मिनटं वाफळून घेऊया. तर 10 ते 15 मिनिटांनंतर बघा अंडी छान वाफळली गेलेली आहे, कुठेही कच्ची राहिलेली नाही. तर हे बघा मी तुम्हाला एक दाखवते, अशा पद्धतीने अंडी छान वाफळून झालेली आहे. आता आपण हे अंडी असे सर्व पहिले अंडीचे सर्व कडा मोकळ्या करून घेऊया. तुम्हाला दाखविते अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने आपल्याला या कडा मोकळ्या करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व अंडे असेच मोकळे करून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान अशी अंडी अलगद निघालेली आहे. आता आपली अंडा करीची जी आपण करी तयार करून घेतलेली होती ती मंद गॅसवर छान उकळायला ठेवली होती, तिला छान अशी उकळी सुद्धा आलेली आहे. आता आपण जी अंडी उकडून घेतलेली होती ती आपल्याला या करीमध्ये किंवा या ग्रेव्हीमध्ये टाकायचे. संपूर्ण आपण अंडी अशाच पद्धतीने या ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. तर या अशा पद्धतीने मी सर्व अंडे या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतले. खूप जास्त आपल्याला हे मिक्स करायचे नाही, खूप जास्त हलवायचे नाही, अशा हळूवार पद्धतीने आपल्याला हे अंडी या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला ही अंडा करी साधारण 2 ते 3 मिनिट छान उकळी काढून घ्यायची. तर 2 ते 3 मिनिटांनंतर बघा अंड्याला छान उकळी आलेली आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर आपली अंडा करी तयार झालेली आहे. आता आपण हिला सर्व करूया. तर आपली या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची अंडा करी या ठिकाणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही अंडा करीची नवीन रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो,
तुम्हाला या रेसिपीला काय नाव द्यावीशी वाटेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.